नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री विवेकानंद शक्ती प्रयोग तरुण मंडळ संचलित श्रीराम ग्रुपच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादास भाविकांचा प्रतिसाद. तेलंगी पाचापेठ सोलापूर येथील श्री विवेकानंद शक्ती प्रयोग तरुण मंडळ संचलित श्रीराम ग्रुपची स्थापना 1949 साली करण्यात आली. या मंडळाच्या वतीनं गेल्या 20 वर्षापासून श्री गणेश विसर्जन मिरवणुकीचा खर्च टाळून भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यंदाही सालाबादप्रमाणे महाप्रसाद भक्तांना देण्यात आला. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्व समाजातील भक्तांनी गर्दी केली होती. श्री गणेश भक्तांचा महाप्रसाद घेण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. श्री विवेकानंद शक्ती प्रमुख तरुण मंडळ संचलित श्रीराम ग्रुपच्या वतीनं दरवर्षी सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. रविवारी दिनांक 15 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी 43 जणांनी रक्तदान केले. श्री गणेश भक्तांना महाप्रसादाच्या आयोजनापूर्वी श्रींची मनोभावे आरती करण्यात आली. यावेळी श्रीराम ग्रुपचे संस्थापक उपेंद्र दासरी, प्रेसिडेंट श्रीनिवास कांचन, आधारस्तंभ चंद्रशेखर दासरी, सचिव महेश दासरी, महाप्रसाद प्रमुख प्रकाश शंकूर, उत्सव अध्यक्ष बालाजी शेराल, उपाध्यक्ष विश्वजित भुरे, दीपक शंकूर, सचिव जयशंकर गंजी, अक्षय दासरी, व्यंकटेश आवार, प्रमोद साका, पद्माकर चिट्टमपल्ली यांच्यासह अनेक कार्यकर्ते, भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी बोलताना उपाध्यक्ष नागेश सुलाखे असे म्हणाले.
श्रीराम ग्रुप तेलंगी पाचापेठ दर सालाबादप्रमाणे यंदा वर्षी आम्ही महाप्रसाद आयोजित केला आहे. आमच्या जवळपास मंडळाला 22 वर्ष पूर्ण होत आले. आम्ही मिरवणूकचा खर्च टाळून या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केला आहे आणि या ठिकाणी आम्हाला सहकार्य करण्यासाठी आमचे आदरणीय उपेंद्रजी दासरी साहेब, आदरणीय चंद्रशेखर दासरी, आदरणीय श्रीनिवास कांचन, महेशजी दासरी, प्रकाशजी शंकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी असं राबवतो. आम्ही मिरवणूकचा खर्च टाळून आणि उत्सव समितीचे अध्यक्ष आमचे बालाजी शेराल यांच्या मार्गदर्शनाखाली उभे आणि आमचे मंडळाचे सहकार्य सगळेजण रात्रंदिवस कष्ट करून कोणाकडनं एक रुपया वर्गणी न घेता स्वतःच्या ताकदीने या ठिकाणी आम्ही महाप्रसाद आयोजित केला. ज्या ज्या भक्तांनी आमच्या मंडळात दरवर्षी येतात त्यांचं सहकार्य पण असतं आम्हाला आणि त्यांचं मार्गदर्शन पण असतं. आमच्या बाप्पाच्या आशीर्वादानं दरवर्षी आम्ही असंच करू असं मी बाप्पाच्या प्रार्थना करतो आणि आमच्या सगळ्या सोलापूर बांधवांना गणपती विसर्जन परत पुढच्या वर्षी बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.